महासंस्कृती महोत्सव, कृषी आणि बचत गट महोत्सव 2024च्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण होण्यास मोठी मदत झाली आहे. बचत गटांना विशेषतः अशा उपक्रमांमुळे त्यांनी उत्पादित केलेल्या मालास, वस्तूस हक्काची बाजारपेठ उपलब्ध झाली आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणास मोठा हातभार लागेल, असे ज्येष्ठ अभिनेत्री वर्षा उसगावकर म्हणाल्या. कृषी विभाग, सांस्कृतिक विभाग आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महासंस्कृती महोत्सव, कृषी आणि बचत गट महोत्सव 2024 अंतर्गत सादर झालेल्या सारखं काहीतरी होतंय या नाटकाच्या प्रारंभी वर्षा उसगावकर बोलत होत्या. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनी विखे पाटील, अभिनेते प्रशांत दामले, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, आत्माचे प्रकल्प संचालक विलास नलगे आदी उपस्थित होते. या महोत्सवात विविध नाविन्यपूर्ण उपक्रम, विविध प्रांतातील संस्कृतींचे आदान प्रदान, लुप्त होत चाललेल्या संस्कृतीचे जतन आणि संवर्धन, स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसृष्टीचे दालन, तसेच दररोज सायंकाळी विविध मनोरंजनात्मक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत असून नागरिकांचा कार्यक्रमांना प्रतिसाद मिळत आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.